नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. सृष्टीच्या लाठी पराक्रमाची इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद करण्यात आली आहे. तर स्वतंत्र सैनिक सिद्धरामप्पा फुलारी प्रतिष्ठान सोलापूर संचलित रुद्रशक्ती गुरुकुलची विद्यार्थिनी सृष्टी धानप्पा बिळी अंगडी हिने रविवारी 11 ऑगस्ट रोजी सलग 11 तास 10 मिनिटं 10 सेकंद लाठी फिरवण्याचा पराक्रम केलाय. तर तिच्या कौशल्याच्या विक्रमाची नोंद इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. हा विश्वविक्रमाचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी नाईट कॉलेज येथे रविवारी सकाळी आयोजित करण्यात आला होता. सृष्टी बिडी अंगडी ही शिवकालीन लाठी फिरवणं या पारंपरिक आणि ऐतिहासिक खेळाचा विश्वविक्रम करण्यासाठी गेल्या एक वर्षापासून सराव करत आली आहे. तर 13 वर्षाच्या सृष्टीनं आतापर्यंत अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय लाठीकाठीची स्पर्धा आणि त्याचबरोबर कराटे, योंगमुडो स्पर्धा खेळून विशेष प्रावीण्य मिळवलंय. सध्या सृष्टीचा सलग लाठी फिरवण्याचा सराव हा लाठी सराव केंद्राच्या प्रशिक्षणास्थळी योगीनाथ फुलारे यांच्या उपस्थितीत सुरू होता. सध्या स्थितीला ती 11 तास सलग लाठी फिरवण्याचा सराव करत होती. इयत्ता 10वीचा अभ्यासक्रम सांभाळत ती सोलापूरच्या नावलौकिकमध्ये भर घालणाऱ्या विक्रमाची नोंद तिच्या नावावर झाली आहे.
नमस्कार, मी सृष्टी धनापा बेंगडी. माझ्या शाळेचे नाव राजर्षी शाहू माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. काल 8:15 वाजता मी चालू केले व 6:25ला मी थांबवले आणि काल मी 10 तास 10 मिनिट 10 सेकंड काठी फिरवण्याचा विश्वविक्रम केले व आता पुढंही करणार आहे. धन्यवाद.
भाजपच्या वतीनं बुलढाणा शहरातून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. तर स्वातंत्र्य दिनानिमित्त 9 ते 15 ऑगस्ट पर्यंत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. केंद्रीय तसेच राज्य सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीनं हा राष्ट्रीय उपक्रम राबवला जात आहे. त्यानुसार आज भाजपच्या वतीने खामगाव शहरातून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. तर रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून करण्यात आली.
तर शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करून रॅली टॉवर चौकातील भाजप कार्यालयाजवळ राष्ट्रगीताने या रॅलीचा समारोप करण्यात आला. यामध्ये भाजप कार्यकर्त्यांसोबत सर्व नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. प्रत्येक भारतीयाला आपला राष्ट्रध्वज तिरंगा फडकवण्यासाठी प्रोत्साहित करून नागरिकांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्र अभिमानाची भावना जागृत करणे हा या उपक्रमाचा उद्देश असल्यानं 15 ऑगस्ट रोजी प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरावर तिरंगा ध्वज उभारावा असे आवाहन आमदार आकाश फुंडकर यांनी दिले.
आज भारतीय जनता पार्टीतर्फे खामगावमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजची नवीन पिढी, आजचे नवीन तरुण यांच्या मनामध्ये देशभक्तीचा एक जज्बा जागृत झाला पाहिजे, देशभक्ती जागृत झाली पाहिजे आणि देशाप्रती आपण काहीतरी कर्तव्य ठेवतो ही भावना जागृत झाली पाहिजे. या दृष्टीने आणि आपली राष्ट्रीय एकात्मता अबाधित राहिली पाहिजे. भारत असा एकमेव देश आहे ज्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदतात. त्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशभर हा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. 13 तारीख आम्ही तिरंगा रॅलीच्या माध्यमातून आयोजन केलं होतं आणि आपण पाहिलं असेल की प्रचंड प्रतिसाद यामध्ये म्हणजे अबालवृद्ध म्हणजे तरुणांपासून तर वृद्धांपर्यंत सर्व देशभक्त प्रेमी नागरिक, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या रॅलीमध्ये समावेश झाले होते. या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि येणाऱ्या 15 तारखेला प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरावर तिरंगा फडकवला पाहिजे. तिरंगा आपल्या देशाची आन बान शान आहे, आपल्या देशाचा गर्व आहे, आपल्या देशाचा अभिमान आहे आणि म्हणून प्रत्येकानं आपल्या देशाचं गर्वाचं प्रतीक तिरंगा हा आपल्या घरी फडकवला पाहिजे. हर घर तिरंगा हा लागलाच पाहिजे. हा संदेश या रॅलीच्या माध्यमातून आज आम्ही दिला आहे.
रवी राणा महायुतीचे घटक पक्ष आहेत, त्यांचा काही गैरसमज झाला असेल तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू असं वक्तव्य उदय सामंत यांनी केलंय. त्याचबरोबर महायुती बैठकीच्या निमंत्रणावरून काही गैरसमज निर्माण झाले असतील तर स्वतः मी रवी राणांशी चर्चा करेन. राणा महायुतीचे घटक पक्ष आहेत आणि त्यांचा काही गैरसमज झाला असेल तर मी स्वतः पुढाकार घेऊन त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
सर, आज महायुतीची बैठक झाली आहे, यामध्ये रवी राणाची अनुपस्थिती बघायला मिळाली.
महायुतीच्या बैठकीमध्ये निमंत्रणावरनं जर काही गैरसमज झाले असतील तर मी स्वतः राणांशी चर्चा करेन, कारण ते महायुतीचे घटक पक्ष आहेत आणि त्यांचा जर काही गैरसमज झाला असेल तर मी स्वतः पुढाकार घेऊन त्यांचा दूर करेन.
बच्चू कडू सुद्धा बैठकीला उपस्थित नव्हते आणि त्यांचे जे आमदार आहेत, एक आमदार त्यांचे मेळघाटचे आमदार अमरावतीमध्येच आहेत किंवा जिल्ह्यातच आहेत,
त्यांचा पण दूर करेन.
काय जर पश्चिम विदर्भामध्ये बैठक काय यामागचं काय उद्दिष्ट आहे?
20 तारखेपासून प्रत्येक मतदारसंघामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांमार्फत फार मोठे मेळावे होणार आहेत आणि त्याच्यानंतर एक विभागीय मेळावा सभा, महासभा, महारॅली ही माननीय एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या उपस्थितीमध्ये होणार आहेत. त्यावेळी राणासाहेबांना देखील आम्ही बोलू, त्यावेळी बच्चू कडू साहेबांना देखील आम्ही बोलू, आठवले साहेब देखील त्या त्या ठिकाणी असतील, मित्रपक्षाचे सगळे असतील आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये पश्चिम विदर्भामध्ये 30 पैकी 25 जागा जिंकल्याच पाहिजेत अशासाठीचा संकल्प करण्यासाठी आज आमची समन्वय समितीची बैठक होती.
समन्वय बैठक होती आजची, पण समन्वय बैठकीमध्येच असमन्वय इथं पाहायला मिळतोय. अनेक नाराजी नाट्य समन्वय बैठकीमध्येच पाहायला मिळते. कसं पाहता याच्याकडे?
तुम्ही अजिबात त्याची चिंता करू नका. विधानसभेला ज्यावेळी आम्ही तिकीटं जाहीर होतील आणि विधानसभेला सामोरं जाऊ त्यावेळी आमच्याकडनं एकही असमन्वयाची ब्रेकिंग न्यूज तुम्हाला मिळणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊ.
काल रवी राणा यांनी असं वक्तव्य केलं होतं की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जर त्यांना बहिणींनी आशीर्वाद दिला नाही तर पैसे परत मागितले जाईल.
हे त्यांचं वैयक्तिक मत आहे, हे शासनाचं मत नाही. कुठचीही विधानसभेची निवडणूक किंवा कुठचीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही काही योजना जाहीर केलेली नाही. मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी ही विधानसभेच्या अगोदर सुरू झालेली योजना विधानसभा झाल्यानंतर देखील अशीच चिरकाळ सुरू राहील. त्याच्यामुळे महिला भगिनींच्या आर्थिक उन्नतीसाठी सुरू केलेली योजना आहे आणि त्यांनी त्याच्यावर जर असं वक्तव्य केलं असेल त्यांचं ते वैयक्तिक मत आहे.
Thank you.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाला मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थिती दाखवली. तर आज जळगाव लाडकी बहीण मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित राहणार आहेत. तर जळगावातील सागर पार्क या ठिकाणी महिला मोठ्या संख्येने येत आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचे नाशिकमध्ये आगमन झाले. तर जनजागृती शांतता रॅलीला नाशिकमध्ये सुरुवात झाली असून नाशिकच्या तपोवनापासून CBS पर्यंत रॅलीचे आयोजन करण्यात आले.
मराठा, अरे तुमचं आमचं नातं काय, रक्ता रक्तात भिनलंय काय?
आम्ही काम नाही करायचं का मग?
चला गाडी.
मराठा आरक्षण आणि सगळे सोयरे अंमलबजावणीचं काय झालं असे प्रश्न विचारत बालाजी कल्याणकरांचा रास्ता रोखून आंदोलन करण्यात आलंय. तर नांदेड उत्तरचे शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांना देखील मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागलाय. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या विरोधात उत्तर नांदेड मतदारसंघातील सोमेश्वर येथे त्यांना मराठा आंदोलकांनी अडवले. सोमेश्वर येथे विकास कामांच्या उद्घाटनासाठी आले होते ते. यावेळी मराठा आंदोलकांनी त्यांना अडवून घेराव घालत जाब विचारला. मराठा आरक्षण आणि सगळे सोयरे अंमलबजावणीचं काय झालं? तुम्ही सत्ताधारी आहात, वाशीमध्ये सरकारने समाजाला दिलेल्या आश्वासनाचं काय झालं, असा सवाल देखील त्यांना यावेळी विचारण्यात आला.
मार्ग लागेल. थांब आता बोल दे. ज्ञानेश्वर बोल दे, पद्धतशीर बोला. पत्रकार तुम्हाला माहिती आहे, तुम्ही या गोष्टी ऐका ना, तुम्हाला सांगायची लोकांना सांगा.
सगळं माहिती आहे सर.
तुम्ही एवढं फिरता, पत्रकार ऐका, पत्रकार बंधू तुम्हाला सगळं माहिती आहे, सगळं सांगायची गरज नाही. या लोकांना, आपल्या लोकांना सांगा केव्हा होणार आहे काय नाही, हे तुम्हाला दररोज पेपर वाचता, तुम्ही बातम्या लिहिता, एवढं चांगलं काम करता, तुम्ही कुठं कमी पडले मला सांगा. मग हे सांगा ना, आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा.
मागच्या आठवड्यामध्ये
आमच्या गावामध्ये
100% तुमच्या पाठीशी आहे. ऐका,
एक मिनिट सर, आमच्या गावामध्ये 3 वेळेस उपोषण झालं.
एक मिनिट,
आता पण आम्हाला किती वेळेस भेट दिली? कोणी येऊन एक दोन शब्द बोलले तुम्ही?
मागच्या आठवड्यामध्ये
समाजाची बोलले सांगा ना तुम्ही.
तुम्ही शब्द नाही गेले ना, तुम्ही यायला तयार आहे.
मागच्या नाही नाही मागच्या आठवड्यात एक
भेट द्यायचं काम हे तर करायला पाहिजे.
कोणी ऐका, तुम्ही
मागच्या आठवड्यात जरांगे पाटलाची मागच्या आठवड्यात भेट झाली, तुम्ही
एक तर तुम्ही समाजाची भूमिका मांडली नाही,
झाली ना
बातम्यात पाहिला असेल. एक मिनिट ऐकून घ्या, ऐका.
सरकारनं भूमिका जाहीर करायला पाहिजे.
सरकारचं शिष्टमंडळ म्हणून सरकारचं एक मिनिट ऐकून घ्या तुमचं, आता आमचं ऐकून घ्या.
पत्रकार, तुम्ही बोलू नका, त्याला बोलते. तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला तुम्ही पत्रकार प्रतिनिधी आहे, तुम्ही बोलू नका.
सरकारच्या शिष्टमंडळ म्हणून सरकारचं पत्रकार सरकारचं शिष्टमंडळ शिष्टमंडळामध्ये साहेब गेले होते नांदेड आपल्या महाराष्ट्रातले चार आमदार.
हे आहेत यायचं कार्यकर्त्याचे हे आहे ते समाज
एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या. चार आमदार गेले होते महाराष्ट्रातले, चार भागातले चार होते. जरांगे पाटलाचं म्हणणं ऐकून घ्या. गेल्या मंगळवारी यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत बैठकही झाली.
तुला पाहिजे ना उपोषण?
सगळे आमदार मराठ्याचे जेवढे आमदार आहेत ते सगळे मिळून मुख्यमंत्र्याकडे दबाव आणायचे.
सगळे आपण आपण सगळे तुमच्यासोबत कोणी करणार ते जेव्हा जे करणार ते भरल ते.
आता ते ऐका ऐका, माणूस वेगळा पत्रक वेगळा.
जे ऐका ना, जे समाजाबद्दल टीका करल. चला बाजूला.